आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आधार कार्डशी संबंधित नियमांमध्ये 1 नोव्हेंबर 2025 पासून काही मोठे बदल होणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आवश्यक आहे. आता तुम्हाला आधारमधील तुमची माहिती अपडेट करण्यासाठी नामांकन केंद्रात जाण्याची गरज पडणार नाहीये. तुम्ही घरबसल्या ऑनलाईन तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा मोबाईल नंबर यासारखी माहिती बदलू शकता. ही सुविधा आधारला अधिक सोपं आणि सुरक्षित बनवण्यासाठी आणली गेली आहे. त्याचबरोबर आधारला पॅन कार्डशी जोडणं देखील आता बंधनकारक झालं आहे. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकतं. पहिला मोठा बदल म्हणजे आधारची माहिती अपडेट करणं. यापूर्वी यासाठी तुम्हाला आधार केंद्रात जावं लागत होतं, परंतु आता तुम्ही घरूनच ऑनलाईन सर्व काही अपडेट करू शकता. तुम्ही जी माहिती द्याल, जसं की नाव किंवा पत्ता, ती सरकारी दस्तऐवज जसं की पॅन, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन किंवा रेशन कार्डशी आपोआप तपासून पाहिली जाईल. यामुळे अपडेट करण्याची प्रक्रिया वेगवान, सोपी आणि सुरक्षित होईल. यापूर्वी केंद्रावर जाऊन लांब रांगेत उभं राहावं लागत होतं, पण आता हे काम काही मिनिटांमध्ये होईल. आधार केंद्रावर आधार अपडेट करण्याची फी देखील बदलली आहे. नाव, पत्ता किंवा मोबाईल नंबर बदलण्यासाठी 75 रुपये लागतील. जर तुम्हाला फिंगरप्रिंट, डोळ्यांचे स्कॅनिंग किंवा फोटो अपडेट करायचा असेल तर रुपये 125 द्यावे लागतील. लहान मुलांसाठी 5 ते 7 वर्ष आणि 15 ते 17 वर्षाच्या वयात बायोमेट्रिक अपडेट करणं विनामूल्य. ऑनलाईन दस्तऐवज अपडेट करण्याची सुविधा 14 जून 2026 पर्यंत विनामूल्य आहे, पण केंद्रावर यासाठी 75 रुपये लागतील. आधार कार्डची प्रिंट काढण्याची फी 40 रुपये आहे. तर तुम्हाला घरी नामांकन हवे असेल तर पहिल्या व्यक्तीसाठी 700 आणि त्याच पत्त्यावर प्रत्येक अतिरिक्त व्यक्तीसाठी 350 लागतील. या व्यतिरिक्त आणखी एक बदल आहे आणि तो म्हणजे आधार पॅन लिंकिंग. आता प्रत्येक पॅन धारकाला 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपलं पॅन आधारशी जोडावं लागेल. जर तुम्ही असं केलं नाही तर 1 जानेवारी 2026 पासून तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होईल, म्हणजेच तुम्ही त्याचा वापर करू शकणार नाही. नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करणाऱ्यांना देखील आधार पडताळणी करावी लागेल. याशिवाय बँका आणि इतर वित्तीय संस्थांसाठी KYC प्रक्रिया देखील सोपी केली गेली आहे. आता KYC साठी आधार OTP, video KYC किंवा समोरासमोर पडताळणीचा वापर होईल. हे सर्व पेपरलेस आणि वेगवान आहे.
या बदलांमुळे आधारधारकांना खूप फायदा होईल. घर बसल्या अद्ययावत करण्याची सुविधा वेळ वाचवेल. परंतु लक्षात ठेवा, जर तुमचे पॅन आधारशी जोडलेलं नसेल तर नंतर अडचण येऊ शकते. त्यामुळे लवकरच आपला आधार आणि पॅन लिंक करून घ्या. ऑनलाईन सुविधांचा वापर करा आणि आवश्यक दस्तऐवज तयार ठेवा. UIDAIनं हे पाऊल तुमच्या सोयी आणि सुरक्षेसाठी उचललं आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.